सोशल मीडियावर अनेकदा प्राण्यांचे व्हिडिओ व्हायरल होत असतात, ज्यात काही हिंस्त्र प्राणी शिकार करताना दिसतात. अनेकदा मगरीचे देखील बरेच व्हिडिओ व्हायरल झालेले आपण पाहतो, ज्यात पाण्यात लपलेल्या मगरी प्राण्यांची शिकार करताना दिसतात. सध्या अशाच एका मगरीचा व्हिडिओ व्हायरल होतोय, जी चक्क रस्त्यावर उतरलेली दिसत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत असून तो पाहून तुमचाही थरकाप उडेल. हा व्हायरल व्हिडिओ उत्तर प्रदेशातील बुलंदशहर येथील असून ही मगर बुधवारी सकाळी येथे दिसून आली. ही मगर 10 फूट लांबीची असून गंगा नदीच्या पात्रातून बाहेर आली होती. ती पुन्हा रस्त्याच्या कडेला असलेल्या रेलिंगवरून नदीच्या पात्रात जाण्याचा प्रयत्न करत होती, पण त्यावेळी तिला नदीच्या पात्रात जाण्यात अपयश आले. त्यामुळे ती जमिनीवर बराच वेळ फिरत होती. त्यानंतर तिला वन अधिकाऱ्यांनी नदीच्या पात्रात सुखरूप सोडले. हा व्हायरल व्हिडिओ येथील एका नागरिकाने शूट केला असून सोशल मीडियावर शेअर केला होता. या व्हिडिओवर आतापर्यंत अनेक व्ह्यूज आणि कमेंट्स मिळालेले आहेत. हा व्हिडिओ एक्स ट्विटर अकाउंटवरील @ShivajiMishra या अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. हा व्हिडिओ शेअर करत त्या व्यक्तीने बुलंदशहर जिल्ह्यातील नरोरा येथील गंगानहारमधून ही मगर बाहेर आली. वन विभागाच्या पथकाने पोहोचून तिची सुटका करून पुन्हा कालव्यात सोडली असे म्हटले आहे.